हनीमूनसाठी गेलेले हृषीकेश आणि प्राजक्ता आज 10 दिवसांनी शनिवारी पुण्याला परतले. आणि रविवारी सकाळीच प्राजक्ताने रागिणीला घराच्या गेटजवळ हृषीकेशशी बोलताना पाहिलं. तेही त्यांच्या बेडरूमच्या खिडकीतून. रागिणीच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि हृषीकेश रागिणीला चिंतेने किंचित उत्तेजित स्वरात तिला काहीतरी समजावत होता. प्राजक्ताला त्यांचं बोलणं ऐकू आलं नाही, पण समोरचं दृश्य काहीसं विचित्र आणि अस्वस्थ करणारं नक्कीच होतं. सुमारे 15 मिनिटं रागिणीशी बोलून हृषीकेश परत खोलीत आला. पण त्याच्या चेहऱ्यावरचा तणाव स्पष्ट दिसत होता. ही बाब प्राजक्ताच्या नजरेतून सुटली नाही. मनातली अस्वस्थता आवरता न आल्याने प्राजक्ताने थेट विचारलं, गेटवर उभं राहून रागिणीशी काय बोलत होता? हृषीकेश म्हणाला, तिला थोडं समजावत होतो. तू खिडकीतून पाहिलंस? हो, पाहिलं. पण ती का रडत होती? प्राजक्ता त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. अगं, तिच्या आयुष्यात खूप अडचणी आहेत. वडिलांचं 5 वर्षांपूर्वी निधन झालं. आई आजारी असते. लहान भाऊ आणि बहिणीचं शिक्षण, त्यांचं भवितव्य, सगळ्या जबाबदाऱ्या तिच्या खांद्यावर आहेत. हे लोक आपल्याच कॉलनीत राहतात का? प्राजक्ताने डोळे बारीक करत विचारलं. हो, आपल्या लाईनमधलं शेवटचं घर त्यांचंच आहे. रागिणीची आई माझ्या आईची खूप जवळची मैत्रीण आहे. प्राजक्ताने पुन्हा सरळ विचारलं, तिला काय समजावत होता? फक्त थोडी हिंमत देत होतो. आणि प्राजक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव. तिचं मन कधी दुखवू नकोस. ती मनाने खूप चांगली आहे. हृषीकेशने तिच्या गालावरून हलकेच हात फिरवला आणि आंघोळीसाठी निघून गेला. हृषीकेशच्या उत्तरातले तणावाचे सूर आणि त्याच्या मनाची स्थिती प्राजक्ताच्या लक्षात आली. आणि याच क्षणी रागिणी आणि हृषीकेश यांच्यात नक्की काय संबंध आहेत हे जाणून घेण्याची तिची उत्सुकता अधिकच वाढली. थोड्याच दिवसात 20 वर्षेची नणंद दिव्याने तिला सांगितलं, वहिनी, रागिणी आणि दादा दोघंही एकाच वयाचे आहेत. शाळेतही सोबत शिकले आहेत. रागिणी दादाची खूप जुनी आणि चांगली मैत्रीण आहे. तिचं लग्न झालं आहे का? प्राजक्ताने विचारलं. 3 वर्षांपूर्वी झालं होतं, पण गेल्या वर्षी घटस्फोट झाला. घटस्फोट? पण का? त्यांचं एकत्र जमत नव्हतं. तिचा नवरा तिला मारहाण करायचा. प्राजक्ताच्या ओठावर एक कटाक्ष हास्य उमटलं. ती म्हणाली, तुमच्या दादासोबत तिचं काही अफेअर वगैरे तर नाही ना? दिव्या काही क्षण गप्प राहिली आणि मग गंभीरपणे म्हणाली, वहिनी, दोघे कधीही काही चुकीचं करताना पकडले गेले नाहीत. पण हो, दादा तिचं खूप ऐकतात. तिची विशेष काळजी घेतात. आम्ही सगळेच कधी कधी आश्चर्यचकित होतो, कारण तो तिच्या घरातल्या अगदी छोट्या मोठ्या गोष्टींचीही दखल घेतो. पण आता आम्ही ते स्वीकारलं आहे, स्वतःलाही सावरलं आहे. पण एक गोष्ट जाणवते, हे सगळं तुम्हाला सहन होणार नाही याची मला कल्पना येते. प्राजक्ता क्षणभर न बोलता शून्यात नजर लावून म्हणाली, हो, मी शांत आणि सहनशील आहे, खरंय.
पण जर माझ्या वैवाहिक आयुष्यात तिच्या अस्तित्वामुळे काही बिघडलं तर मी गप्प बसणारी नाही. रागिणीच्या रूपात जो काटा उगवला आहे तो मी मुळासकट उपटून फेकून देईन. प्राजक्ताच्या डोळ्यातला आत्मविश्वास पाहून दिव्याच्या ओठांवर एक अर्थपूर्ण स्मित उमटलं. ऋषिकेश रागिणीला गरजेपेक्षा जास्त महत्त्व देतो ही गोष्ट काही दिवसातच प्राजक्ताला जाणवली. तो कधी रागिणीच्या घरी तर कधी स्वतःच्या घरी जवळपास रोजच तिला भेटत होता. एकत्र हसताना, बोलताना ते दोघं खूप आनंदी वाटायचे. प्राजक्ताच्या मनात असूया उमंग पावू लागली होती. तिला काही बोलता येत नव्हतं, कारण तक्रार करण्यासारखं प्रत्यक्षात काही नव्हतंच. पण मनातून ती रागिणीशी ऋषिकेशच्या जवळकीला मान्यता देण्यास तयार नव्हती. रागिणीच्या ऋषिकेशशी वाढलेल्या संवादामुळे प्राजक्ता सतत चिंतेत आणि तणावात राहू लागली आणि आता त्या तणावातून मुक्त होणं तिच्यासाठी आवश्यक वाटू लागलं. तिला एक गोष्ट ठामपणे समजली होती. रागिणीच्या प्रभावातून ऋषिकेशला बाहेर काढणं आवश्यक आहे. एक दिवस ऋषिकेश ऑफिसला गेल्यानंतर प्राजक्ताने आपल्या मनातली सगळी घुसमट नणंद दिव्या आणि सासूबाई निवेदिताताईंसमोर मोकळीपणे मांडली. तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून त्या दोघीही अस्वस्थ आणि दुःखी झाल्या. प्राजक्ताच्या केसांवरून हात फिरवत निवेदिताताईंनी हळूवार आवाजात म्हटलं, "सूनबाई, तू या घरात पाय ठेवल्यापासून रागिणीचं ऋषिकेशशी वाढत चाललेलं सान्निध्य मलाही खटकू लागलंय. पण जर मी तिला थेट काही बोललं तर ही गोष्ट ऋषिकेशपर्यंत पोहोचेल आणि तो प्रचंड रागवेल. म्हणूनच यावर तोलामोलाने विचारपूर्वक उपाय शोधणं गरजेचं आहे. आई, मी एक उपाय शोधलाय. पण त्यासाठी तुम्हा दोघींची साथ हवी आहे. जर तुम्ही मदत केली तर ही समस्या कायमची दूर होईल." डोळे पुसत प्राजक्ता आत्मविश्वासाने म्हणाली. "रागिणीपेक्षा तू आमच्यासाठी जास्त जवळची आहेस सूनबाई. तुझ्या प्रत्येक पावलाशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत." निवेदिताताईंनी प्रेमाने आश्वासन दिलं. सासूबाईंकडून असं प्रेमळ पाठबळ मिळाल्यावर प्राजक्ताच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू उमटलं. त्या रात्री उशिरापर्यंत प्राजक्ताने तिच्या योजनेची कल्पना निवेदिताताईंना समजावून सांगितली आणि त्या तिघींनी दुसऱ्याच दिवसापासून त्या योजनेवर अंमल सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याच संध्याकाळी ऋषिकेश ऑफिसमधून येण्याआधीच रागिणी त्यांच्या घरी आली. प्राजक्ता, दिव्या आणि निवेदिताताई तिला हसत हसत, प्रेमाने आणि आपलेपणाने भेटल्या. पण त्यांच्या वागण्यात काहीसं बदल झालेलं स्पष्ट दिसत होतं. आता त्या तिघीही रागिणीच्या बोलण्याला अगदीच किरकोळ प्रतिसाद देत होत्या. एक दोन शब्दांत उत्तर देऊन चेहऱ्यावर कृत्रिम हसू ठेवून त्या तिला ऐकत होत्या. स्वतःहून संवाद सुरू करणं त्यांनी जवळपास थांबवलं होतं. कधी रागिणी बोलत असे तर त्यातील एक जण मान खाली घालून बोटांशी खेळायला लागायचे.
तर दुसरी एखादं काम करण्याच्या निमित्ताने स्वतःला गुंतवून घ्यायची. पण हसून तिला पाठिंबा देणं ते मात्र बंद झालं होतं. प्राजक्ता चहा करायला उठली तेव्हा दिव्या म्हणाली, वहिनी, मला ॲसिडिटी झाली आहे. मी चहा घेणार नाही. निवेदिताताईंनीसुद्धा अगोदरच चहा घेतल्याचं सांगून नकार दिला. थोड्या वेळाने प्राजक्ता ट्रेमध्ये चहा घेऊन आली, पण एकच कप. प्राजक्ता, तुझ्यासाठी चहा नाही केला? रागिणीने आश्चर्याने विचारलं. मन नाही झालं ताई, तुम्ही घ्या ना चहा. प्राजक्ता खूप आपुलकीने तिला कप पुढे करत होती. असं एकटीनं चहा पिणं मला बरोबर वाटत नाही. रागिणीचा चेहरा उतरला. आज एकटी चहा पी. पुढच्या वेळी आम्ही सगळ्याजणी तुझी साथ देऊ. निवेदिताताईंनी तिचा हात हातात घेत शांतपणे आश्वस्त केलं. ऋषिकेश येईपर्यंत रागिणी त्यांच्यासोबत थोडी बावरलेली आणि बोर झालेली होती. पण जेव्हा ऋषिकेश घरी आला तेव्हा त्या सगळ्यांनी तिच्यासोबत पूर्वीसारखं हसत खेळत संवाद साधला. त्या क्षणी कुणालाही जाणवू शकत नव्हतं की काही तासांपूर्वी या तिघींकडे बोलायला शब्दही नव्हते. रागिणी निघताना पहिल्यांदाच प्राजक्ता तिच्यासमोर खाली वाकली आणि तिच्या पाया पडली. रागिणी दचकली. अगं प्राजक्ता, तू काय करतेस हे? याची काय गरज आहे? ताई, तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या आहात. माझ्या शुभचिंतक आहात. तुमचा आशीर्वाद अशाच पद्धतीनं घ्यावा असं मला मनापासून वाटतं. प्राजक्ताचं हे बोलणं ऐकून रागिणी आणि ऋषिकेश दोघेही प्रसन्न आणि आनंदित झाले. ऋषिकेशच्या अनुपस्थितीत त्या तिघी रागिणीपासून एकदम तुटकपणे वागत होत्या. तरी त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच हसू असायचं. ऋषिकेश घरी असताना हसणं, बोलणं, मस्करी यात त्या तिघी नेहमी सामील असायच्या. आणि शेवटी नेमकं तेच घडलं ज्याची त्या तिघींना आतून अपेक्षा होती. ऋषिकेश घरी नसताना रागिणीने त्यांच्या घरी येणं पूर्णपणे बंद केलं. रागिणी एका शाळेत शिक्षिका होती. ती सकाळी शाळेत गेल्यावर प्राजक्ता तिच्या आई अनुराधाताईंना भेटायला जाऊ लागली. ती जास्तीत जास्त वेळ त्यांच्यासोबत रागिणीच्या भविष्याबद्दलच चर्चा करत असे. रागिणीचं लग्न झालं की माझं मन शांत होईल. स्वतः धावपळ करणं शक्य नाही आणि त्यात घटस्फोटित मुलीसाठी चांगलं स्थळ मिळणं सोपं नसतं. एक दिवस आपल्या मनातलं दुःख बोलताना अनुराधाताईंचा गळा दाटून आला. तुमच्या सगळ्या नातेवाईकांना माझ्याकडून पत्र लिहून पाठवून द्या. कुठून चांगलं स्थळ आलं तर तुम्ही ऋषिकेशला घेऊन त्या मुलाला बघायला जा. काकू, या शुभकार्यात आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. प्राजक्तानं दिलेला धीर आणि बोललेली शब्द इतकी समंजस होती की अनुराधाताईंचं मन पूर्णपणे जिंकलं गेलं. प्राजक्ताच्या सल्ल्यानुसार अनुराधाताईंनी रागिणीला पत्र पाठवण्याबद्दल काहीच सांगितलं नाही.
आठवड्याभरातच प्राजक्तानं त्यांच्या वतीने 20 पत्रं लिहून नातेवाईकांकडे पाठवून दिली. याच दरम्यान दिव्याचा वाढदिवस रविवारच्या दिवशी आला. नेहरू पार्कमध्ये जाऊन पिकनिक साजरी करण्याचा कार्यक्रम जेव्हा एक दिवस आधी ठरला गेला, तेव्हा रागिणीही उपस्थित होती. जेवण घरी बनवून न्यायचं ठरलं होतं. याआधी अशा प्रसंगी रागिणी स्वयंपाकाच्या कामात नेहमीच पुढाकार घ्यायची. पण त्या दिवशी तिला काहीच करू दिलं गेलं नाही. रागिणी बाळा, तू हॉलमध्ये आरामात बस. सूनबाई सगळं बघेल. निवेदिताताईंनी तिचा हात पकडून तिला स्वयंपाकघरातून बाहेर नेऊ लागल्या. रागिणीताई, तुझ्या हातचं पुरी भाजी आम्ही खूप वेळा खाल्लंय. पण आता आम्ही फक्त प्राजक्ता वहिनींच्या हातचं खाणार आहोत. दिव्याच्या आवाजात जिंकल्याचा स्पष्ट सूर होता. ताई, एकतर ज्याचा वाढदिवस आहे त्याची इच्छा मान्य केलीच पाहिजे आणि दुसरं म्हणजे तुम्ही आमच्या पाहुण्या आहात. तुम्हाला स्वयंपाकात गुंतवणं बरोबर नाही. प्राजक्ता आदरपूर्वक म्हणाली. प्राजक्ता, तू हे अगदी चुकीचं बोलते आहेस. रागिणी नाराज वाटत होती. ती निवेदिताताईंकडे वळून अतिशय आपुलकीने म्हणाली, काकू, मी तुमच्या घरात पाहुणी आहे का, की हे घर माझंही आहे? निवेदिताताई थोडं हसल्या आणि म्हणाल्या, रागिणी बाळा, ज्या घरात तुझं लग्न होईल तेच तुझं खरं घर असेल. आम्हाला तर वाटतं तो दिवस लवकर यावा, तुझा संसार पुन्हा एकदा फुलावा. प्राजक्ता, रागिणी आणि माझ्यासाठी 2 कप चहा पाठव. सूनबाईला आदेश देत त्या रागिणीबरोबर स्वयंपाकघरातून बाहेर आल्या. एखाद्याचा प्रभाव कमी करायचा असेल तर त्याला जबाबदारीपासून दूर ठेवणं हा एक प्रकार असतो. त्या दिवशी रागिणीला स्वतःचं अस्तित्वच वेगळं, एकटं वाटत होतं. ती कोणावरही राग काढू शकत नव्हती. कारण वरकरणी सगळे अगदी ठीक वागत होते. तरीही तिचं मन अस्वस्थ, बेचैन होतं. ती अंतर्मुख झाल्यासारखी वाटत होती. ऋषिकेशशी बोलणं, त्याचं हसणं हे सगळं देखील तिचा मूड सुधारू शकत नव्हतं. पार्कमध्ये गेल्यावरही परिस्थिती बदलली नाही. रागिणीने त्या तिघींशी संवाद साधण्याचा, हसण्याचा प्रयत्न केला. पण प्रतिसादात फक्त निरुत्साही, कुटील हास्य. त्यापलीकडे काहीच नव्हतं. दिव्याने काही वेळ प्राजक्तासोबत बॅडमिंटन खेळलं. रागिणीने दिव्याबरोबर खेळण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा तिने थेट सांगितलं, मी थकले आहे. तुम्ही वहिनींसोबत खेळा. मला तर खूपच भूक लागलीय. आता खेळणं-बिळणं सगळं पेटपूजा झाल्यावरच. प्राजक्ताचं उत्तर ऐकून रागिणीचा चेहरा रागाने लाल झाला. शेजारी बसलेल्या ऋषिकेशने आपल्या बायकोकडे आणि बहिणीकडे रोषाने पाहिलं आणि रागिणीचा हात धरून तो म्हणाला, या दोघींना खेळता तरी येतं का? तू माझ्याबरोबर खेळ.
ऋषिकेश रागिणीबरोबर बॅडमिंटन खेळू लागला, तर प्राजक्ता चहा-नाश्त्याची तयारी करू लागला. काही वेळानंतर निवेदिताताईंनी आवाज देऊन त्या दोघांना बोलावून घेतलं. ते दोघं बसल्यावर दिव्याने आपल्या दादाला चहाचा कप दिला आणि मग स्वतःही नाश्ता करू लागली. मला पण चहा दे. स्वतःचा अपमान झालेला पाहून रागिणी संतापून ओरडली. दिव्याने थर्मस आणि एक प्लॅस्टिकचा कप तिच्यासमोर अगदी बेफिकिरीने ठेवला. सगळ्यांना कपात चहा ओतून तूच दिलास, मग माझ्याशी दुश्मनी कशाची? रागिणीचा राग उफाळून आला. दुश्मनीसारखं काही नाही यात. मी नाही ओततेय तर तूच ओत. दिव्याने ना आवाजातील गोडवा गमावला ना चेहऱ्यावरील हसू. हे पाहून ऋषिकेशने आपल्या बहिणीकडे रागाने रोखून पाहिलं आणि म्हणाला, दिव्या, तुझं हे वागणं मी खूप दिवसांपासून पाहतोय. तू रागिणीशी नीट का वागत नाही आहेस? रागिणीताई, मी तुमच्याशी काय चुकीचं वागले? दिव्याने कपाळावर आठ्या आणून विचारलं. त्यावर ऋषिकेशचा संताप आणखी वाढला. माझ्या लक्षात आलंय की तुम्ही तिघींनी मिळून तिच्याशी जाणीवपूर्वक वाईट वागायला सुरुवात केलीय. तुम्ही तिची थट्टा करता, मोठ्या-लहानाचं भान ठेवत नाही. हे तुम्ही काय बोलताय? रागिणीताईंनी आमच्याबद्दल काही तक्रार केली आहे का? दिव्याचा हात हातात घेऊन प्राजक्ताने चिंतेच्या सुरात ऋषिकेशला विचारलं. रागिणीने थेट काही तक्रार केलेली नाही. ऋषिकेश थोडा थांबून म्हणाला. पण तिच्या डोळ्यातल्या वेदना, तिच्या शब्दांमधून जाणवलेला त्रास हे सगळं मला खूप काही सांगून गेलं. तुम्ही दोघींनी तिच्याशी कसा व्यवहार केला ते माझ्या लक्षात आलंय. आता एक लक्षात ठेवा, इथून पुढे जर तुम्ही तिच्याशी गैरवर्तन केलंत तर माझ्यासारखा वाईट माणूस तुम्हाला कोणीच वाटणार नाही. त्याचा आवाज थोडा कडक झाला. दादा, तू उगाचच आमच्यावर चिडतो आहेस. दिव्या अश्रूंना आवरू न शकल्याने थरथरत्या आवाजात म्हणाली. तुझं तोंड बंद ठेव. ऋषिकेशचा आवाज आता चढलेला होता. दिव्याने दोन्ही हातांनी तोंड झाकलं आणि तिथंच बसून रडू लागली. तेव्हा निवेदिताताई हळूहळू उठल्या. त्या आपली मुलगी आणि सुनेजवळ आल्या. दोघींच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत ऋषिकेशकडे रोषाने पाहत म्हणाल्या, ऋषिकेश, बहुतेक तू विसरलास, आज तुझ्या लाडक्या बहिणीचा वाढदिवस आहे आणि आपण इथे पिकनिकसाठी आलोय. नात्यांमध्ये विष पेरायला किंवा अश्रू गाळायला नाही. थोडं भान ठेव. आजचा दिवस आनंदाचा आहे, कटुतेचा नव्हे. ते ऐकून रागिणी घाबरलेल्या सुरात म्हणाली, काकू, चूक माझीच आहे. मला एवढ्या छोट्या गोष्टीचा तमाशा करायला नको होता. रागिणी, मला तुझ्याशी काही तक्रार नाही. तक्रार आहे माझ्या मुलाशी. कोणी काहीही सांगो, पण निर्णय स्वतःच्या बुद्धीने घ्यायला हवेत. निवेदिताताई म्हणाल्या. पण रागिणीला वाटलं जणू त्या टोमणा मारत आहेत. तिचा चेहरा उतरला. तेवढ्यात दिव्या आपलं रडणं थांबवून हुंदके देत म्हणाली, माझी तब्येत बरी नाही वाटत. मला घरी परत जायचं आहे. सुरुवातीला रागिणीने, नंतर ऋषिकेशने तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण दिव्याने हट्ट सोडला नाही.
प्राजक्ता आणि निवेदिताताई काहीही न बोलता तिला साथ देत गप्प राहिल्या. त्यामुळे दिव्याच्या हट्टाला एक प्रकारे मूकसमर्थन मिळालं. शेवटी हार मानून ऋषिकेश तिला घरी परत घेऊन आला. संपूर्ण प्रवासात वातावरण ताणलेलं होतं. सर्वजण शांत होते. रागिणीला स्पष्टपणे जाणवू लागलं की दिव्या, प्राजक्ता आणि निवेदिताताई मिळून तिचा विरोध करत आहेत आणि या घरात तिचं स्वागत संपलं आहे. त्यामुळे रागिणीने ऋषिकेशच्या घरी जाणं थांबवलं. ऋषिकेशने तिला समजवण्याचा प्रयत्न केला तेव्हा रागिणी म्हणाली, माझा काहीही दोष नसताना तुझ्या घरच्यांनी माझा अपमान करायला सुरुवात केली. आता तूच माझ्या घरी ये. जोपर्यंत दिव्या आणि प्राजक्ता माझी माफी मागत नाहीत तोपर्यंत मी तुझ्या घरी पाऊलही ठेवणार नाही. ऋषिकेशने ही गोष्ट दिव्या आणि प्राजक्ताला सांगितली, पण त्यांनी माफी मागण्यास ठाम नकार दिला. निवेदिताताईंनी त्या दोघींना पाठीशी घालत ऋषिकेशला खूप सुनावलं. आजवर दिव्या आणि प्राजक्ताने रागिणीला एकही अपशब्द उच्चारलेला नाही. जर तिने तिचा अपमान झाल्याची एक जरी घटना सांगितली तर या दोघी तिच्या पायावर नाक रगडतील. फक्त स्वतःच्या अहंकाराच्या समाधानासाठी तिला यांच्याकडून माफी हवी असेल तर ते शक्य नाही. रागिणी अशी एकही घटना सांगू शकली नाही. त्यामुळे ऋषिकेश आपल्या बायकोवर किंवा बहिणीवर माफी मागण्याचा दबाव टाकू शकला नाही. मात्र तो त्यांच्या वागण्यावर नाराज होऊन गप्प गप्प राहू लागला. काही दिवसांनी प्राजक्ताने निवेदिताताईंना विचारलं, आई, मी रागिणीच्या आईला भेटायला जाऊ का? निवेदिताताई थोड्याशा आश्चर्याने म्हणाल्या, रागिणीचं इकडे येणं जाणं बंदच झालंय, मग तुला तिच्या घरच्यांशी का संबंध ठेवायचे? प्राजक्ता गंभीरपणे म्हणाली, आई, तो काटा सध्या तरी आपण काढून टाकला आहे, पण त्या जखमेचं दुखणं अजूनही उरलं आहे आणि जर ही जखम पुन्हा चिघळली तर आपल्याला पुन्हा त्रास होईल. म्हणूनच या समस्येचं कायमस्वरूपी समाधान शोधण्यासाठी मी काकूंना भेटायला जात राहीन. रागिणीच्या आईने तिला दारात पाहताच आनंदाने म्हटलं, खूप दिवसांपासून तुझी वाट पाहत होते गं. तू पाठवलेल्या पत्रानंतर रागिणीसाठी दोन चांगली स्थळं आली आहेत. हे ऐकताच प्राजक्ताच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. खरं तर ती अशाच एखाद्या सुखद बातमीच्या आशेनेच त्यांना भेटायला आली होती. आलेल्या स्थळांबद्दल त्या दोघी उत्साहात खूप वेळ चर्चा करत होत्या. मुलाचं शिक्षण, स्वभाव, घरचं वातावरण, सवयी सगळ्या बाबतीत खोल विचार सुरू होता. तुम्ही रागिणीताईंना या मुलांबद्दल काही सांगितलं का? प्राजक्ताने हळूच विचारलं. पण तिच्या स्वरात उत्सुकतेइतकीच काळजीही जाणवत होती. अनुराधाताई उदास होत म्हणाल्या, सांगितलं गं, पण तिने जराही रस दाखवला नाही. हल्ली तिला काय झालंय कुणास ठाऊक, सारखी चिडचिड करते, खूप उदास दिसते. काकू, तुम्ही काहीही काळजी करू नका. मी रागिणीला समजावते. प्राजक्ताने शांत पण आत्मविश्वासपूर्ण आवाजात अनुराधाताईंना धीर दिला.
जर तू तिला मुलगा पाहायला तयार केलंस तर मी तुझे हे उपकार कधी. अनुराधाताई बोलत असतानाच प्राजक्ताने हळूच त्यांच्या ओठावर हात ठेवला. काकू, ती मधुर आवाजात म्हणाली, रागिणीताईचं लग्न ठरलं ना तर सगळ्यात जास्त आनंद मला होईल. सगळं नीट होईल, तुम्ही काळजी करू नका. रागिणी शाळेतून परत येईपर्यंत प्राजक्ता तिथेच थांबली. रागिणी घरी आली, पण दारातून प्राजक्ताला पाहून तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. ती नाराज दिसत होती. प्राजक्ताने नमस्कार केला, पण रागिणीने फक्त उदास स्वरात उत्तर दिलं आणि थेट खोलीत जाऊन बसली. तेव्हा प्राजक्ताने अनुराधाताईंना सांगितलं, काकू, तुम्ही सध्या थोडं दूर राहा. मी स्वतः रागिणीताईला समजवण्याचा प्रयत्न करते. इतकं सांगून ती रागिणीच्या खोलीत गेली. मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. रागिणीच्या जवळ बसतच प्राजक्ताने एक आपलेपणाचं हसू दिलं. बोल, काय बोलायचं आहे? रागिणी खिडकीतून बाहेर पाहत म्हणाली, सर्वप्रथम जर कधी माझ्या वागण्यामुळे तुमचं मन दुखावलं असेल तर मी माफी मागते. ही पद्धत भारीच आहे. आधी अपमान करायचा, मग येऊन गोड गोड बोलून माफी मागायची. रागिणीने स्पष्ट टोमणा मारला. रागिणीताई, तुम्ही असं रागवू नका. खरंच मी तुमचा मनापासून आदर करते आणि तुमची शुभचिंतकही आहे. आज मी तुला एक गोपनीय गोष्ट सांगायला आले आहे. कोणती गोपनीय गोष्ट? रागिणीची उत्सुकता चाळवली गेली. माझी मोठी बहीण जयाताईचं लग्न 4 वर्षांपूर्वी झालं. तेव्हा मी अजून खूप लहान होते. समजही फारशी नव्हती. माझे भाऊजी खूपच हसतमुख आणि स्मार्ट आहेत. हळूहळू मी त्यांच्यावर प्रेम करू लागले. प्राजक्ताचा बोलता बोलता चेहरा लाल झाला. मग पुढे काय झालं? तुझ्या ताईची आणि भाऊजींची प्रतिक्रिया काय होती? रागिणीने थोडं गंभीर होत विचारलं. पुरुषांना अशा नात्यांमध्ये विशेष आकर्षण असतं रागिणीताई. भाऊजींना माझ्यासोबत प्रेमसंबंध ठेवण्यात काहीच अडथळा वाटत नव्हता. एक दिवस जयाताईंनी मला त्यांच्या गालावर चुंबन घेताना पाहिलं. मग ती तुझ्यावर खूप ओरडली असेल? नाही, अजिबात नाही. ना ती माझ्यावर ओरडली ना भाऊजींवर. ती फक्त माझा हात घट्ट पकडून मला एकांतात घेऊन गेली आणि फक्त एकच गोष्ट बोलली. कोणती गोष्ट? रागिणीने ताडकन विचारलं. प्राजक्ताच्या आवाजात गूढ शांतता भरली होती. ती म्हणाली, प्रेमाने भरलेल्या स्वरात तिने मला सांगितलं, हे बघ प्राजक्ता, एक दिवस तुझ्या आयुष्यातही असा पुरुष येईल जो फक्त तुझाच असेल, जो फक्त तुझ्यावरच प्रेम करेल आणि फक्त तुझ्याकडूनच प्रेम मिळवेल. आपण अशा पुरुषाशी हृदयाचं नातं जोडू नये जो आधीच कोणाचा तरी नवरा किंवा प्रियकर असतो. अशा नात्यांमध्ये सुख, शांती आणि समाधान कधीच मिळू शकत नाही. मी वयाने तुमच्यापेक्षा लहान आहे रागिणीताई, पण ताईंचं हे वाक्य मला त्या लहान वयातच समजलं. जर तुम्हालाही असं वाटत असेल की प्रत्येक स्त्रीला असा जीवनसाथी मिळावा जो पूर्णपणे तिचा स्वतःचा असेल, तर कृपया तुमच्या आईचा सल्ला मानून लग्नासाठी होकार द्या. जे प्रस्ताव येत आहेत त्यांच्याकडे मनापासून लक्ष द्या आणि तुमच्यासाठी योग्य जीवनसाथीची निवड लवकर करा. असं केल्याने तुम्ही केवळ स्वतःसाठीच नव्हे, तर तुमच्या कुटुंबासाठी आणि समाजातही सन्मान मिळवून द्याल. प्राजक्ताने हे सगळं शांत पण खोल स्वरात सांगितलं आणि काही वेळ शांत बसली. सुरुवातीला रागिणीला तिच्या बोलण्यामुळे राग आला होता, पण हळूहळू तिने ते लक्षपूर्वक ऐकायला सुरुवात केली. प्राजक्ताचं बोलणं संपल्यावर रागिणी बराच वेळ गप्प बसली, विचारात गढून गेली. तू खरंच बरोबर बोलतेस प्राजक्ता. काही नात्यांमध्ये वाटेकरीपणा चालत नाही. रागिणीने खोल श्वास घेतला. मी तुझा हेतू समजून घेतलाय आणि माझं आयुष्य योग्य मार्गावर नेण्यासाठी मनापासून प्रयत्न करीन. धन्यवाद रागिणीताई. आता मी निघते. परत लवकरच तुमच्या लग्नाचा आनंददायक समाचार घेऊन तुम्ही आमच्याकडे याल अशी मी मनापासून आशा करते. निरोप घेताना प्राजक्ताच्या मनात एक आश्वासक विचार चमकून गेला. आता तिच्या वैवाहिक जीवनातला तो त्रासदायक काटा लवकरच कायमचा दूर होईल. जीवनात कधीकधी आपण चुकतो, भावनांमध्ये वाहून जातो आणि चुकीच्या नात्यांमध्ये गुंततो. पण सत्य, समजूतदारपणा आणि योग्य मार्गदर्शन मिळालं तर प्रत्येक माणूस आपली चूक सुधारू शकतो. खरं प्रेम तेच असतं जे सन्मान, निष्ठा आणि समर्पणाने भरलेलं असतं. कोणत्याही नात्यात वाटेकरीपणा नको. नातं पूर्णतः आपलं असावं. चुकलेल्या वाटांवरून परतणं हे पराभव नसून नव्या सुरुवातीचं लक्षण असतं. आणि सर्वात महत्त्वाचं, आपुलकीनं दिलेला सल्ला, प्रेमाने बोललेलं एक वाक्य एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं. मनापासून घेतलेला निर्णय आणि शुद्ध अंतःकरणाची साथ असली तर आयुष्य कुठल्याही वळणावर सुंदर होऊ शकतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच मनाला भावूक करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.